नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या काळ्या फिती लावून निषेध आंदोलन. नाशिकमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात समोर आलेल्या महिला अत्याचाराच्या घटनांनी राज्य हादरलंय. या घटनांच्या विरोधात संताप व्यक्त करत सर्व विरोधी पक्षांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. मात्र न्यायालयानं बंद पुकारण्यावर आक्षेप घेतल्यानं विरोधी पक्षांनी बंद मागे घेतल्याचं जाहीर केलं. त्याऐवजी राज्यभरात विविध ठिकाणी दिवसभर आंदोलनं करण्याचा निर्णय घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती लावून मूक निषेध आंदोलन करण्यात आलं.
या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये महिलांवर फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. मग मागे मणिपूरची घटना असेल, अनेक ठिकाणी अशा महिलांवर, मग कलकत्त्यामध्ये एक डॉक्टर महिलेवर जो अन्याय झाला आणि त्याच्या पाठोपाठ आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये बदलापूरला दोन अतिशय चिमुकल्यांवर अतिशय घृणास्पद पद्धतीने जो अत्याचार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर तेवढ्यावर थांबलं नाही, सातत्यानं दिवसाआड रोज त्या ठिकाणी कुठे ना कुठे मला वाटतं रोज दोन पाच दहा महिलांवर त्या ठिकाणी अत्याचार होतोय. एक बाजूला शासन लाडकी बहीण योजना आणते आणि दुसऱ्या बाजूला याच आपल्या बहिणींवर जो अत्याचार होतोय त्याच्याकडे या शासनाचं लक्ष नाही. म्हणून आमच्या महायुती आप सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पुकारला होता, परंतु कोर्टाच्या निर्णयामुळं आम्ही तो बंद मागे घेतला आणि या ठिकाणी निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलोय आणि युती सरकारचा आम्ही निषेध करतो असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
घृण प्रकाराचा अख्ख्या महाराष्ट्रात पडसाद उतर उमटले आहेत. आपण बघता आहात, नवी मुंबई असेल, उरण असेल, पुण्यात झालं आणि त्याच्यानंतर बदलापूरला झालं. इतकं अतिशय निंदनीय अशी घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे. आणि काल आपल्याला सर्वांना मिळाली असेल माहिती की एस आय टी चौकशीमध्ये ही जी शाळा आहे या शाळेमध्ये एस आय टी चौकशीमध्ये अठ्ठेचाळीस वेळा मुलींवर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलेलं आहे. ही आर एस एसची मानसिकता असलेली शाळा आणि त्यांचं प्रशासन हे इतकं घृणास्पद काम त्या शाळेचं अनेक वर्षापासून चालू आहे. एका बाजूला म्हटलं जातं की प्रशासनाचा काही संबंध नाही आणि गेल्या तीन वर्षामध्ये अठ्ठेचाळीस वेळा असे प्रकार जेव्हा त्या शाळेमध्ये घडतात तेव्हा तिथलं प्रशासन झोपलं होतं का? परंतु मानसिकता घाणेरडी, आर एस एसचे विचार, महिलांवर कायम दुय्यम वागणूक देणारी ही विचारसरणी आर एस एस आहे. आणि महाराष्ट्र शासन या गुन्हेगारांना लपवण्याचा ज्या पद्धतीने प्रयत्न करतो त्याचा आम्ही निषेध करतोय. आम्ही माननीय उच्च न्यायालयाचा मान राखून आज बंद मागे घेतला, परंतु लोकशाही पद्धतीने निषेध नोंदवण्याचा अधिकार आमचा आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या वतीने खासदार शोभाताई बच्छाव, आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आज इथे झाले.
बारा ठिकाणी अशा सातत्याने घटना घडल्या. काल नाशिकमध्ये देखील मुलीवरती, शालेय मुलीवरती अन्यायाची घटना या ठिकाणी घडली. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली, त्या माध्यमातून निश्चितपणे महिलांना अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी भूमिका घेतलेली आहे. परंतु जी शालेय विभागातली मुलगी आहे, जी शिक्षण घेते आहे आणि तिला संरक्षण देण्याचं जे काही काम आहे ते शासनाने करायला पाहिजे. विद्येच्या मंदिरामध्ये अशा पद्धतीने जर मुलींवरती अन्याय होत असेल तर मुलींनी शिक्षण घ्यायचं का नाही हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे जे काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणांवरती तातडीने पोलिसांनी गुन्हे दाखल करून जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कडक कारवाई त्यांच्यावरती झाली पाहिजे. वेळ आली तर फाशीची शिक्षा सुद्धा दिली पाहिजे, कारण त्या जोपर्यंत कडक कायदे होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने दुर्लक्ष करतोय, ज्यांना सत्तेवर राहण्याचा काही अधिकार नाही आहे त्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे. आज आम्ही नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष सन्माननीय आकाशजी छाजेड असतील, आपले शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीच्या वतीने आज हे आंदोलन या ठिकाणी काळ्या फिती लावून आम्ही केलेलं आहे. आणि जर शासनाने गुन्हेगारांवरती कारवाई केली नाही तर आमचा हा लढा असाच सातत्याने चालू राहणार आहे. आणि आमच्या या ज्या मुली आहेत, माझ्या ज्या भगिनी आहेत, ज्या कन्या आहेत, त्यांना निश्चितपणे संपूर्णपणे संरक्षण हे मिळायला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.